पदवी अभ्यासक्रमाच्या परीक्षांचे निकाल विविध मुदतीत लावण्याचे आदेश माननीय कुलगुरू डॉक्टर सुरेश गोसावी यांनी केले आहे. बीड, धाराशिव व जालना जिल्ह्यातील मूल्यांकनाचे काम अंतिम टप्प्यात असून संभाजीनगर जिल्ह्यात मात्र धिम्या गतीने काम सुरू आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाच्या पदवी अभ्यासक्रमाच्या परीक्षेचा मूल्यांकन सध्या सुरू आहे. यासाठी चार जिल्ह्यात मिळून सतरा मूल्यांकन केंद्र स्थापन करण्यात आले आहे. या संदर्भात कुलगुरू डॉक्टर सुरेश गोसावी यांच्या प्रमुख उपस्थितीत सर्व प्राचार्यांची ऑनलाईन बैठक गेल्या आठवड्यात घेण्यात आली. निकाल वेळेत लावण्यासाठी सर्व मूल्यांकन केंद्रांवर प्राध्यापकांनी उपस्थित राहावे. या कामी प्राध्यापकांना पाठवून प्राचार्यांनी सहकार्य करावे. वेळेत निकाल लावण्यासाठी महाविद्यालयांनी सहभागी व्हावे, असे आवाहन कुलगुरू डॉक्टर सुरेश गोसावी यांनी त्यावेळी केले. बीड, धाराशिव व जालना जिल्ह्यातील मूल्यांकनाचे काम अंतिम टप्प्यात आहे. मात्र संभाजीनगर जिल्ह्यात धीम्या गतीने हे काम सुरू असून विज्ञान व वाणिज्य शाखेतील उत्तरपत्रिका तपासण्याचे काम बाकी आहे. या संदर्भात कुलगुरू डॉक्टर सुरेश गोसावी यांनी परीक्षा विभागाच्या अधिकाऱ्यांची बैठक घेऊन मूल्यांकनाचा आढावा घेतला. यावेळी परीक्षा व मूल्यमापन मंडळ संचालक डॉक्टर भारती गवळी, उपकुलसचिव यांची उपस्थिती होती. विद्यापीठामार्फत नोव्हेंबर डिसेंबर दोन हजार तेवीसमध्ये आयोजित पदवी अभ्यासक्रमाच्या परीक्षांच्या उत्तरपत्रिका मूल्यांकनासाठी विद्यापीठात परीक्षा क्षेत्रात सतरा मूल्यांकन केंद्र स्थापित करून मूल्यांकनाचे काम सुरू करण्यात आले होते. महाराष्ट्र सार्वजनिक विद्यापीठ अधिनियम दोन हजार सोळामधील तरतुदीनुसार निकाल तीस दिवसात जाहीर करावे, अशी तरतूद आहे. त्यामुळे विद्यापीठ प्रशासन, महाविद्यालयाचे प्रशासन व अध्यापकांना अधिनियमाचे पालन करणे आवश्यक व बंधनकारक आहे. सर्व महाविद्यालयांच्या प्राचार्यांना आपल्या महाविद्यालयातील अध्यापकांना तात्काळ मूल्यांकनाच्या कार्यासाठी मूल्यांकन केंद्रात रुजू होण्यासाठी कार्यमुक्त करण्यात यावे, परीक्षा मंडळ संचालक डॉक्टर भारती गवळी यांनी यावेळी केले आहे. Bureau report, A I news, Chhatrapati Sambhajinagar.